ए, काय म्हणते ते बघ. हा, कृष्णाच्या बुटाचं हे बघा, नीट बसत नाही, सारखं असं निघून पडतं. ह्याच बुटाचं होतंय का? ह्याच बुटाचं होतंय ना? ह्या बुटाचं नाही का होत?
नको दादा.
ह्या बुटाचं होतं या, ह्या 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 बुटाचं होतं या. जर घाल बूट, तुझा बूट पॅक करून टाकतो. बूट घाल, बूट घाल, चल. एकदा बूट घाल तुझा मस्त बूट.
थांब, या वयात नको लिहू, दुसरी वही घे.
बूट पॅक करून टाकतो.
तो टेबलवरची.
आहे, लवकर उरक, 10 वाजलेला का तुला शाळेत जायचं का?
डबा भरलाय.
हा, धर ही कृष्णा, धर, मी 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 करतो.
द्यायची ना शाळेत?
हा.
ही वही द्यायची ना?
हम्म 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 द्यायची आहे. ती वय ती नाही, थांब एक मिनिट. ऐ, कॅमेरा धर, तुझा बूट मी पॅक करतो. हम्म? हे डबल टॅपची चिकटपट्टी आहे. ओके, आजच्या दिवस जा, तुला आल्यावरती दुसरा घेऊ आपण, काहीतरी करू. ठीक आहे, ओके का? आता इथे मी इथं चिकटपट्टी लावली. ओके, आणि इथे हे पॅकच झाला. ठीक आहे. आता हे पण निघते का?
नाही.
निघते का? इथं चिकटपट्टी लावली. ठीक आहे. ओके, ठीक आहे. ओके करा बाबा. ओके का? जा बरं आता.
ही वह्या बघा की.
काय?
काढायच्या कुठले फाडची पोरं. काढायची का?
काय गाड्या हे तर तुम्हाला सोड सोड. ओके, इंग्रजी.
काढायची का?
सोड, ही वही नाही वापरली आता. हा, ही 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 नाही वापरली, सोड इकडे दे. ही कुठली चौल? हा, ही एक द्यायची, ही एक द्यायची, ही एक रेगी ना. हा, ही एक द्यायची.
कृष्णा किती एक रेगी?
ही एक द्यायची. कृष्णाजी सिलेक्ट केल्या तेव्हा आहे तिकडं. थांब ग पिवड्या, थांब. आणि हे थांब केला का पिवड्या?
ती मला पाहिजे.
थांब, तुला देतो. आणि हे दुरेगी, दुरेगी एक रेगी आणि हा चौखडावाला. आणि हे कुठे हे?
ती मिक्स आहे.
हे मिक्स आहे का? मिक्स नाही, तू फक्त फक्त चौखडा कुठे आहे? ओके, इंग्रजीची वही आहे ही. ओके, ही घेऊन जा. हा, ही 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 राहू दे. ही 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 नाही न्यायची. अंदर अदर दो ना माझं बाबू. अरे, ही नाही न्यायची लागा तिला, राहू दे की, रडती ती एकतर. अदर
ओ बाई, आहे चौकट.
त्या कृष्णा, असू दे, असू दे. नाही बाबा, नाही. घे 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 घे. सर सर, घे ना. अरे, राहू दिला का कृष्णा? हा.
इथं पण लिहिलंय.
हम्म हम्म राहू दे.
सरांनी इथं लिहिलंय.
असू दे, ही न्यायची नाही.
न्यायची का नाही?
नाही. ए कृष्णा.
दे इकडं वही.
थांब रे, तिच्या वह्या नको ला तू काढू. ए, ती चौकडा वय कुठे? हा, हे तीन घेऊन जा. एक रे घेऊ, दुसरी कुठे? तीनच वह्या झाल्या आता.
हो, तीनच झालं.
हा.
ती नाही की न्यायची.
हा, ही एक रेगी. ए, धरी आता ही ही वह्या टाक. ह्या दोन वह्या पिवडीला देऊन टाक. हा, ए धरी, त्या दप्तरात टाक आणि जाऊ दे. दिकी घे तिला.
पानं फाडायला होय.
नाही फाडत ती. तिला एक पेन्सिल दे. जा ग पिवड्या, लिहा जा. लिही बी लिहून टाक. सर ते नाद लावून आणि ए पाठवलं लवकर, राहू दे बाकीच ते उशीर झाला त्याला. एवढा लेट असतो का तुमच्या? आपण ठेवला होता. ए धर, जा बाबा जा. तुझे काय काय नाटके असतात. जा पळ लवकर, अजिबात येऊ नको 4 वाजल्याशिवाय.
येऊच नको.
पळ पळ लवकर. टिफिन कुठं हे कुठं ह्याच का काय काय बघाव. हो हो, हे दोघ जण बाहेर तयार आहेत. आईच्या गावात आपण नेली जा. ए, ह्याचं टिफिन दिलंय ना? टिफिन टिफिन आपल्याला विचार. ओ आपण ह्याचं टिफिन घेतलं का? डबा डबा. हा, जावा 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 जावा. काय म्हणते?
दादा गेला म्हणलं गेला.
ह्याचा अभ्यास चालू आहे पिवडीचा. काय बाबू, तुझा अभ्यास चालू आहे? काय लिहिलं बघू. व्हेरी गुड, व्हेरी गुड बाबू, व्हेरी गुड. असंच नाही.
पप्पाकडनं पैसे घे की आपल्याला जायचंय.
पैसे मागत.
बघ ते किती भारी रेषा मारते. थांब, तुला ABCD लिहून देतो बाबू. फी फी काढलं हिने. बघ किती भारी फी काढलं. फी काढलं.
बरोबर काढलंय.
आता हे काय काढलं? हे कशी लिहिते ती बघ, किती भारी लिहिते.
पोरांचं बघून देते.
अगं माझं बाबू.
एक दोन काढ एक. नुसतं रेखा म्हणू नको.
नाही, ते डिझाईन काढते.